नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. बुधवारी ठाण्यातील राबोडी भागात गुलमोहरचे वृक्ष रिक्षावर कोसळून प्रवाशाचा मृत्यू झाला. तौफिक सौदागर असं मृताचं नाव आहे, तर रिक्षाचालक शफीक शब्बीर हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राबोडी येथील रुणवाल नगर परिसरात बुधवारी सायंकाळी शफीक शब्बीर यांच्या रिक्षातून तौफिक हे प्रवास करत होते. ते राबोडी भागातील सरस्वती शाळा परिसरात वास्तव्यास होते. बुधवारी सायंकाळी ते रुणवाल नगर परिसरातून वाहतूक करत असताना ते प्रवास करत असलेल्या रिक्षावर गुलमोहरचे वृक्ष कोसळले. घटनेची माहिती मिळताच ठाणे महापालिकेचे वृक्ष प्राधिकरण विभाग, उथळसर प्रभाग समितीचे अधिकारी, राबोडी पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या घटनेत तौफिक यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर शफीक यांच्या डोक्याला दुखापत झाल्याने त्यांना उपचारासाठी परिसरातील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यांच्या आत घ्या असे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आला आहे. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांना होम ग्राउंडवर धोबी पछाड दिलाय. कल्याण डोंबिवली लोकसभा क्षेत्रातील कळवा, खारीगाव, विटावा परिसरातील 7 माजी नगरसेवकांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. माजी नगरसेवक मिलिंद पाटील, प्रमिला केनी, माजी नगरसेविका मनाली पाटील, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी तसेच माजी नगरसेवक सचिन म्हात्रे, युवा नेते मंदार केनी, ठाणे महिला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील यांनीही भगवा झेंडा हाती घेत शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे उपस्थित होते. नगरसेवकांच्या पक्षप्रवेशाने पालिका निवडणुकीपूर्वी ठाण्यात शिवसेना आणखीन भक्कम झालाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला खिंडार पडलं असून कळवा मुंब्रा विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी हा मोठा राजकीय धक्का मानला जातोय.
धक्का देण्यापेक्षा एखादा माणूस जेव्हा राजकारणात येतो, समाजकारणात येतो, तर त्याची अपेक्षा असते आपण ज्या विभागाचं नेतृत्व करतो त्याचा विकास. आणि शिंदे साहेबांबद्दल आम्ही बोलणं म्हणजे सूर्याबद्दल आम्ही काय बोलणार? जो विकास त्यांनी केलाय हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला, त्यामुळे आम्ही सांगायची काही गरज नाही. आणि मुळात म्हणजे आम्हाला विकासाची एवढी सवय की ज्या जितेंद्र आव्हाड सारख्या माणसाबरोबर कामं केलेली आम्ही माणसं, पण केवळ आता सत्ता नसल्यामुळे मधल्या काळामध्ये आमच्या कळव्याचा विकास रखडला होता की बाबा सत्ता आज येणारच नाही वगैरे असं आमचं बिलकुल म्हणणं नाही. पण वेळ आमच्या कळव्याकडे नाही आहे, कारण महत्वाचा जो मुद्दा आहे आमच्या कळव्याचा रिडेव्हलपमेंटचा किंवा नवीन डीपी प्लॅनमुळे जो कळव्याचा ज्या पुनर्वसन अशक्य होतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्यांना जवळजवळ 40 वर्ष जुन्या बिल्डिंगी आहेत. आज लोकांना 5-1 वर्षात त्या बिल्डिंगी खाली कराव्या लागतील. काही लोक इमारती रिपेअर करतायत, पण स्टॅबिलिटी सर्टिफिकेट 3 वर्षाच्या वर मिळत नाहीये. त्याच्यामुळे मग येणाऱ्या भविष्यात जर आत्ताच विचार नाही केला तर कसं काय होणार आहे? आणि शिंदे साहेबांशी आम्ही बोललो, या विषयांवर चर्चा केली, त्यांनी या सगळ्यांना आम्हाला आश्वासन दिलं. पण आपणही पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये आव्हाड साहेबांनी देखील आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलं होतं की जी कळव्यात विकास कामं झाली त्याला शिंदे साहेबांनी निधीची कधीच कमतरता पडून दिली नाही. त्यामुळे एका विकास पुरुषाकडून एका महाविकास पुरुषाकडे आम्ही जातो आणि याचा एकच उद्देश आहे की आमच्या विभागाचा पूर्ण व्हावा, विकास व्हावा. शेवटून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राजकारण हा लोककल्याणकडे, राज्याकडे जाणारा महामार्ग आहे आणि सत्ता हे त्याचं साधन आहे. आणि ते साधन आम्हाला या आमच्या एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जर मिळत असेल तर लोकांसाठी आम्ही त्याचं हे करणं केवळ भावनेच्या याच्यात अडकून आपण निर्णय चुकीचे घेण्यापेक्षा आपण काहीतरी एक नवा निर्णय घेऊया, जेणेकरून लोकांचा विकास करावा. कारण वेळ ना कळव्याकडे आहे ना आम्ही अजून किती वर्ष राजकारण करणार आहोत, पण जेवढं करू तेवढ्यात भरभरून काहीतरी देऊ याच अपेक्षांनी आम्ही आलेलो आहोत.
महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील भिवंडी परिसरातील अवचितपाडा येथे बनावट नोटा बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे छापा टाकून बनावट नोटांसह आरोपींना अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंह जाधव यांनी दिली. भिवंडी गुन्हे शाखा 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांना गुप्त बातमीदारतर्फे वरील माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे छापे टाकून 45 लाखांहून अधिक किमतींच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत आणि सर्व बनावट नोटांसह 6 आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी शेखर याचा भिवंडीमध्ये कारखाना आहे आणि या कारखान्यामध्ये त्याने बनावट नोटा बनवण्यास सुरुवात केली होती. या छाप्यामध्ये छपाईचं साहित्य आणि प्रिंटर या गोष्टी देखील जप्त करण्यात आल्या आहेत. माननीय न्यायालयाने या सर्व आरोपींना 8 तारखेपर्यंत रिमांड कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.
गुन्हे शाखेच्या घटक 2चे पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनवणे, API Mali, API Kedar आणि PSI Patil यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की 3 मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट 2च्या अधिकाऱ्यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला 3 आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे 30 लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढे आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढे आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला 45,50,000च्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत. सध्या आपल्या ताब्यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत. सूरज तानाजी शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बतीन हे सर्व राहणारे भिवंडीतील आहेत. हे अवचितपाडा येथे भारतीय चलनाच्या बनावट नोटा घेऊन येणार होते. त्या अनुषंगाने आपण ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. तपासामध्ये आपण हे सदरचे आरोपी हे बनावट नोटा कुठे छापत होते, कशा पद्धतीने ते छपाई करत होते, ते कुणाला विकणार होते किंवा या बनावट नोटांचा आज अजून कुठल्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आपण अधिक तपास करत आहे.
कधीपासून हे बनावट नोटा बनवत?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला जो मुख्य आरोपी आहे रामदास दळवी याचं ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे भिवंडीमध्ये. त्याच्या कार्यालयातून आपल्याला छपाईसाठी लागणाऱ्या जे लॅपटॉप आहे, प्रिंटर आहे, पेपर कटिंग मशीन आहे आणि इतर साहित्य असं आपण तपासामध्ये सध्या जप्त केलेलं आहे.
कधी ट्रान्सपोर्ट ऑफिस तयार करत होते कसं चौकशी?
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये ते ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये हे साहित्य मिळालेलं आहे, परंतु ह्याचे मोठ्या प्रमाणामध्ये छपाई अजून कुठं ते करत होते का, त्या अनुषंगाने आपण त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये अधिक तपास करत आहोत.
किती आरोपी आहेत सर?
सध्या 6 आरोपी आपल्या अटकेमध्ये आहेत.
आणि कुठे वितरण करायचे? वितरण कुठे करायचे?
वितरण ते भिवंडीलाच एका इसमाला नोटा विक्रीसाठी देणार होते अशी आपल्याला माहिती होती. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या सापळा कारवाई आयोजित करून त्यांना ताब्यात घेतलं.
थॅलेसिमिया आजाराबाबत नागरिकांना माहिती व्हावी व योग्य उपाययोजनेतून हा आजार नष्ट व्हावा या उद्देशाने जागतिक थॅलेसिमिया दिनाचं औचित्य साधून ठाण्यातील शिवाजीनगर ते किसननगर एक मैदान परिसरात संकल्प प्रतिष्ठान व अर्पण थॅलेसिमिया सेंटर यांच्या माध्यमातून जनजागृती रॅली काढण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातोय. थॅलेसिमिया हा लाल रक्तपेशीतील हिमोग्लोबिन या घटकांशी संबंधित आजार असून तो जगभरात आढळून येतो. या आजारामध्ये लाल पेशींचं जीवनमान कमी होते, त्यामुळे रुग्णांना दर 3 आठवड्याला रक्ताची गरज भासते. याच पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये याची जनजागृती व्हावी याच उद्देशानं जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी ठाण्यातील किसननगर मैदान एक परिसरात रॅली दाखल झाल्यानंतर सर्व नागरिकांना खाऊ वाटप करण्यात आलंय. तसेच नवोदया शाळेत मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, उपशहर प्रमुख अभिजित पांचाळ, माजी नगरसेवक दीपक वेतकर, रमेश डुमरे, राजू सावंत, अर्पण थॅलेसिमिया सोसायटीचे ट्रस्टी डॉक्टर वर्षा उगावकर, रोटरीचे Dinesh Mehta, chairman Sundarji Shah, doctor Prabhakar Kedar, trustee Samarth Ugavkar, doctor Isha Pansare, doctor Pratibha Gupte, doctor Sunita Jain, Sakshi More, Harshada Vicky तसेच सर्व डॉक्टर्स, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशामध्ये काय चाललं ते आपल्या आता टीव्हीच्या माध्यमातून सर्वप्रथम मोदी साहेबांनी जे आपल्याला शब्द दिला तो पाळला, त्याच्याबद्दल सर्व मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन करावं लागेल. कारण आज आपल्याला ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जेव्हा मॅडम बोलल्या मला कार्यक्रमाला यायचं आहे, तर मी बोललो आज सकाळी कार्यक्रम रात्री 3 वाजता म्हणजे टीव्ही बघत होतो. मला समजलं की असं असं झालं, टीव्ही बघत होतो मी. मी सकाळी दीपक वेतकरचा 7 वाजता मला फोन आला, कार्यक्रम चालू झालाय. त्यासर मी पण बोललो 10 वाजता पोहोचतो इथे कार्यक्रमाला. तर आज या मुलांचा कार्यक्रम म्हणून मला आनंद झाला. मॅडमचं मनापासून कौतुक करावं वाटेल की 17 वर्ष या वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आपण लोकांना सुविधा देत आहे, प्रोत्साहन देत आहे आणि एक जे आपण आपल्या माध्यमातून आपण इथे मांडला विषय आहे, तो विषय लोकांपर्यंत पोहोचवायचा, जगामध्ये, देशामध्ये, महिलांमध्ये जे परिस्थिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करताय, आपली टीम प्रयत्न करते, म्हणून आपल्या मनापासून मी कौतुक करतो. आणि हे करत असताना सरकारच्या माध्यमातून जी आपण मागणी केली आहे त्या माध्यमातून खरोखरच आपण जो विषय आपल्यासमोर मांडला त्याच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि याचे हेल्थ मिनिस्टर यांना मी पत्र देऊन हा विषय सरकारच्या माध्यमातून कसा पुढे येईल आणि आपल्या महिलांना कसं हे प्राधान्य मिळेल, आपल्या लोकांना कसं प्राधान्य मिळता येईल आणि हा विषय आपण कसा एक पडल्यावर घेऊन तुम्ही जो पुढे आणलाय तो पुढे आणखी पुढे पुढे जावा याच्यासाठी माझा नक्कीच प्रयत्न राहील मी असं आपल्याला आश्वासन देतो. आणि आपल्या रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून थोडी मोठी माणसं, शाह साहेबांचं मॅडम मी खरा मनापासून कौतुक करतो, त्यांची माझी दोस्ती 25 वर्षापासूनची आहे आणि मी त्यांना आमचं सिनियर मिलनच समजतो. पण जेव्हा तुम्ही सांगितलं त्यांच्या माध्यमातून आपल्याला ब्लड बँकेसाठी जागा दिलेली आहे आणि ही जागा देत असताना फ्री ऑफ कॉस्ट आपण जागा दिलेली आहे. खास करून आपल्या मनापासून मी कौतुक करेन असं आपण पुढाकार आणि ते दानशूर पण आहे हे तुम्हाला जवळून मी सांगतो, कारण मी यांच्या कार्यक्रमामध्ये बरेच ठिकाणी गेलेलो आहे आणि खरोखर ते दानशूर आहेत. त्याच्या माध्यमातून अशीच दानशूरता कायमस्वरूपी आपल्या लोकांसमोर ठेवावी, आपल्या मनापासून मी कौतुक करतो. आणि त्याचबरोबर मॅडम, तुम्हाला जे जे प्रॉब्लेम असतील या संस्थेसाठी आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागत असेल, आमचं सर्कल प्रतिष्ठान, आमचं रोटरी क्लब, सगळे पुरी टीम आपल्यासोबत राहील असं आपल्याला आश्वासन देतो. तसंच रोटरी क्लबच्या माध्यमातून आमच्या मॅडम सगळ्या बसल्या आहेत, त्यांचे पण जे मागणी आहे त्याला पण आमचा नक्कीच पुढाकार आहे आणि 100% आम्ही पाठिंबा देऊ. आम्ही बघा, हे लोक काम करणारे लोक आहेत. जसं मॅडमने सांगितलं, जेव्हा ही जागा खाली करायची असेल त्याच्या माध्यमातून मॅडमने दीपक विटकर आले, मॅडमला घेऊन आले. मॅडम तर माझ्या नेबरच आहे, बाजूलाच राहतात, आमच्या एकाच सोसायटीमध्ये आम्ही राहतो. आणि हे राहत असताना मला सांगितलं की सन्माननीय शिंदे साहेबांना बोलल्यानंतर साहेबांनी टोटल लगेच पत्रावरती विभाग देऊन कमिशनर आदेश दिले की जास्तीत जास्त लवकरात लवकर ही जागा उपलब्ध करून या संस्थेला देण्याचा प्रयत्न करावा. आणि ते काम कमिशनरच्या माध्यमातून चालू आहे, त्याचं पण काम लवकरात लवकर होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो. आणि याच्यामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे आपले नेते शिंदे साहेब आपल्या सोबत आहेतच, पण आम्ही सर्व आपण तुमच्या सोबत राहू असं मी आपल्याला आश्वासन देतो. आम्हाला बोलून आमचा सन्मान केल्याबद्दल आणि काय केल्याबद्दल मनापासून तुमच्या संस्थेचा आभार मानतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.